राज्यभरातील शेतकऱ्यांना दिलासा देणारी बातमी पाहायला मिळत आहे. काय बातमी आहे जाणून घेण्यापूर्वी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका. खूप सारे शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत परंतु अजून सबस्क्राईब केलेलं नाही. खालील सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊयात काय आहे ती अपडेट. जुलै महिन्यात जिल्ह्यात झालेल्या शेतकऱ्यांच्या अतिवृष्टीने हजारो हेक्टर जे आहे ते आपल्याला नुकसान झाल्याचं पाहायला मिळत आहे. तर ही मदत शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच वळती होणार आहे. जुलै महिन्यात झालेल्या अतिवृष्टीनंतर मदत मिळणार होती, मात्र नोव्हेंबर महिन्यामध्ये शेतकरी मित्रांनो नोव्हेंबर महिन्यामध्ये जे आहे ते निकष जाहीर झाले, अंतिम क्षेत्रात वाढ झाली, त्यामुळे मदतीची रक्कम थांबवली होती. आता सुधारित मदत जाहीर करण्यात आलेली आहे. दोनशे सदोतीस कोटी रुपये जिल्ह्याकडे वळले करण्यात आलेले आहेत. तर शेतकरी मित्रांनो, ही मदत थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यासाठी राज्य शासनाच्या ई पंचनामे संकेतस्थळावर शेतकऱ्यांच्या नावाची यादी अपलोड करण्याचे काम केले जात आहे. तर अत्यंत दिलासादायक बातमी आहे. आता यावर सविस्तर व्हिडिओ आपण पुढेही पाहणार आहोत, त्यासाठी सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.